नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आपण DMER पदभरतीसाठी या ठिकाणी प्रश्नसंच पाहत आहोत. आवश्यक असलेले जे काही TCS पॅटर्नप्रमाणे आहेत प्रश्न, तर आपण या ठिकाणी फक्त आणि फक्त काय जे सर्व पदांना उपयोगी पडतील, म्हणजेच काय नॉन टेक्निकलचे प्रश्न. आणि या नॉन तांत्रिक विषयामध्ये चार विषय येतात, खूप जणांना कन्फ्युजन असतं, ते सर्वात अगोदर क्लिअर करूयात. तर त्याच्यामध्ये एक GK याचे 15 प्रश्न असतात, मराठी व्याकरणाचे 15 प्रश्न, त्यानंतर इंग्रजी व्याकरणाचे 15 प्रश्न, GKचे 15 आणि मॅथ आणि रिझनिंग. लक्षात ठेवा, या चार विषयांचे जवळपास 15-15 प्रत्येक एका विषयाचे असे मिळून 60 प्रश्न हे जे असतात त्यांनाच नॉन तांत्रिक प्रश्न म्हणतात, लक्षात ठेवा. आणि यांचाच सिलेबस कव्हर करणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासोबत राहिला प्रश्न तांत्रिकचा, तर ज्या काही पदाचे तुम्हाला तांत्रिक लागत असतील, फार्मसिस्ट असू द्या, लॅब टेक्निशियन असू द्या, त्यानंतर जे काही ऑदर आहेत तर त्यांचे स्पेशल काढून ठेवलेत आम्ही. तर या नंबरवरती काय करा, संपर्क करून मला व्हॉट्सअपला SMS करून सगळे प्रश्न मिळवून घ्या. आलं लक्षात? आता आपण इथं जास्तीत जास्त सर्वात मोठा भाग म्हणजे कोणता आहे, GKचा भाग आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे असे काही GKचे प्रश्न आपण परीक्षेपर्यंत कव्हर करूयात जे प्रत्येक परीक्षेला रिपीट येतात आणि या स्पेशली करून DMERला आलेले आहेत. तर पाहूयात पहिला प्रश्न, आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अगदी विश्लेषणासहित या ठिकाणी मी तुम्हाला जे स्टडी मटेरियल MCQs provide करत असतो. तर खालीलपैकी महाराष्ट्रात राष्ट्रकूट घराण्यातील राजवंशाने कशाची निर्मिती केली? तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला GKमध्ये महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल, हिस्ट्री आणि जिओग्राफी यावर थोडंफार जास्त फोकस करावं लागेल, इतिहासावर जास्त करा. तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रकूट घराण्यातील राजवंशाने जे आहे ते कैलास मंदिराची स्थापना बांधली. तर या घराण्यातला जो काही नरेश कृष्ण पहिला नावाचा जो राजा होता त्याने हे मंदिर बांधलेलं आहे. आलं लक्षात? हां, तर सांगायला गेलं तर हे वेरूळ या ठिकाणी म्हणजेच जे अजिंठा आणि वेरूळ या ठिकाणी लेण्या आहेत तर त्याच ठिकाणी हे स्थित असलेलं मंदिर आहे. तर वेरूळ लेणी गुफा, आता बघा वेरूळ या ठिकाणी, अजिंठा या ठिकाणी वेगवेगळ्या लेण्या आहेत, वेरूळ या ठिकाणी वेगवेगळ्या लेण्या, दोन्ही वेगवेगळ्या आहेत बरं, दोन्ही एकत्र नका समजू. तर वेरूळ या ठिकाणी जवळपास किती लेण्या आहेत? टोटल 34 लेण्या आहेत, लक्षात ठेवा, की पॉईंट आहे हा. तर यातल्या ज्या आहेत 34 लेण्यामधल्या जवळपास 12 ज्या आहेत त्या बौद्ध धर्माच्या लेण्या आहेत.
नोट डाऊन करून घ्या, लिहून घ्या. हा भारताचा नसून महाराष्ट्राचा महत्त्वाचा इतिहास आहे. 17 ज्या आहेत त्या हिंदू धर्माच्या आहेत आणि उरलेल्या ज्या 5 आहेत त्या काय जैन धर्माच्या आहेत. अशा पद्धतीनं 34 लेण्या ज्या वेरूळ या ठिकाणी आहेत त्यांचं डिवायडेशन असं आहे. आलं लक्षात? हां. परत अमृतेश्वर नावाचं जे मंदिर आहे ते सुद्धा अहमदनगर रतनवाडी या ठिकाणी आहे. रतनवाडी नावाचं गाव आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, हे जे मंदिर आहे ना ते हेमाडपंथी मंदिर आहे. हेमाडपंथी. आता हे हेमाडपंथी काय भानगड आहे तर लक्षात ठेवा, हेमाड पंडित नावाचे इंजिनियर होते त्या काळामध्ये. तर त्यांनी जेवढी मंदिरे बांधली त्यांच्या कार्यकालामध्ये तर त्या सर्व मंदिरांना काय हे हेमाडपंथी नावाची मंदिरं म्हणतात. आलं लक्षात? हा नॉर्मल इतिहास आहे, तर नोट डाऊन करून घ्या. आणि हे कोणत्या याच्यातले इंजिनियर वगैरे होते तर यादव काळातले हे इंजिनियर होते, म्हणजे यादव घराण्यातले. परत दुसरा प्रश्न, महात्मा गांधींनी नागरिकांना रोलट कायद्याला विरोध करणारा कोणता दिवस पाळण्यात सांगितला? तर महात्मा गांधीजींनी जो आहे तो 6 एप्रिल 1919 हा जो दिवस आहे तो रोलट कायद्याला काय विरोध करणारा दिवस म्हणून पाळायला सांगितलेलं होतं. परत रोलट कायदा वगैरे कधी पारित झाला, भारतात कधी लागू झाला तर 21 मार्च 1919मध्ये. परत या कायद्याला काळा कायदा या नावाने संबोधलं जातं, हेही लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं तर महात्मा गांधीजींनी सर्वात पहिलं जे आहे ते आपलं सत्याग्रह म्हणजे 1917मध्ये पहिलं सत्याग्रह आपल्या भारतामध्ये केलं, चंपारण्य सत्याग्रह म्हणून. ओके. परत अजून सांगायला गेलं तर त्यांचं एक महत्त्वाचं म्हणजे काय, 1930 हे सविनय कायदेभंग, हे लक्षात ठेवा. सविनय कायदेभंग चळवळ त्यांनी 1930मध्ये सुरू केली. परत त्यांच्या जीवनातील जी काही महत्त्वाची महत्त्वाची आहे ती सर्व नोट डाऊन करून घ्या. हे बघा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचा भाग हा जीकेचाच असणार. जीकेचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जीके हा भाग खूप मोठा आहे, त्यासोबत प्लस तुमचा तांत्रिक भाग. तर हे जे दोन विषय आहेत ते कव्हर करणं सहसा शक्य नाही आहे, त्यामुळे आत्तापासून तयारीला लागा. आणि माझ्याकडे जे आहे ते स्पेशल जीकेचा ठोकळासुद्धा आहे, तांत्रिक प्रश्नसुद्धा आहेत. त्यामुळे काय करा, वेळ न गमावता आत्ताचं जे आहे ते स्टडी मटेरियल घ्या आणि अभ्यासाला लागा. ओके. परत पुढे काय दिलं की खालीलपैकी महाराष्ट्रातील प्रसिद्ध सण कोणता आहे? तर महाराष्ट्रातला सर्वात प्रसिद्ध सण गुढीपाडवा किंवा या दिवशी आपलं नवीन वर्ष सुरुवात होतं. ओके, हे लक्षात ठेवा. परत सांगायला गेलं तर ओणम हे जे आहे ते केरळ राज्यामध्ये साजरा केला जाणारा हा जो एक महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून जे आहे ते केरळ राज्यामध्ये सुद्धा नवीन वर्ष सुरू होतं.
छठ पूजा या दिवशीसुद्धा बिहार राज्यात हे मोठ्या प्रमाणात साजरा करतात. आणि उगाडी बाबतीत सांगायला गेलं तर हे कुठलं आहे? हे कर्नाटक राज्यातलं महत्त्वाचं सण आहे. तर हे तुम्हाला सर्व सगळ्या राज्यांची जी काही संस्कृती, भाषा, राजधानी, त्यानंतर त्या राज्यानं म्हणजे विशेष जी काही जागा आहे, म्हणजे त्याचं विशेषत्व काय आहे, हेही तुम्हाला नोट डाऊन करावं लागणार आहे, पाठ करावं लागणार आहे. परत नर्मदा नदीचं उगमस्थान असणारं अमरकंटक कोणत्या राज्यात आहे? तर नर्मदा नदी जी आहे त्याचं जे उगमस्थान आहे ते कुठं आहे हो? तर ते मध्य प्रदेशमध्ये अमरकंटक या ठिकाणी आहे, महत्त्वाचं आहे. परत सांगायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जी काही सर्वात लांब असणारी नदी कोणती? गोदावरी. आणि जवळपास हिचं उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर नाशिक जिल्ह्यामध्ये एक त्र्यंबकेश्वर नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणाहून ही नदी काय करते? उगम पावते. तर ही आपल्या महाराष्ट्रातली पहिल्या क्रमांकाची आहे. आणि भारताच्या बाबतीत सांगायला गेलं तर ही काय दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे, हे नोट डाऊन करून घ्या. परत भारतातली जी पहिल्या क्रमांकाची नदी आहे ती म्हणजे गंगा. ओके, ही उगम पावते गंगोत्री या ठिकाणाहून. आणि हे गंगोत्री कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे उत्तराखंड या राज्यामध्ये स्थित आहे. आलं लक्षात? हां, हे सगळं लिहून घेत चला, तुम्हाला परत परीक्षेच्या समोर थोडंफार का असे ना हे सगळे प्रश्न IMP आहेत. त्याच्यासोबत जे काही मी तुम्हाला खाली MCQs दिलेले आहेत बहुपर्याय, तर त्या MCQची सुद्धा माहिती का सांगतो, कारण का त्याच्यामध्ये सुद्धा प्रश्न तुम्हाला दडलेले आहेत. परत राज्यसभेचा सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर राज्यसभा एक संसदेचं सभागृह आहे. हे बघा, संसद ज्या ठिकाणी आपल्या संविधानातील सगळे निर्णय बदलले जातात, नवीन ॲड केले जातात, म्हणजे जे काही आवश्यकतेनुसार. तर ही जी आहे ती तीन घटकापासून बनलेली आहे. याच्यामध्ये बघा, एक म्हणजे लोकसभा, दुसरं म्हणजे हे आहे आणि तिसरे म्हणजे राष्ट्रपती असतात. आलं लक्षात? आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे हे राज्यसभेमध्ये 250 वेगवेगळे उमेदवार असतात, अप्रत्यक्षरित्या निवडून दिले जातात. आणि लोकसभेमध्ये जवळपास 552 असतात. हे सदस्य संख्येवर खूपदा प्रश्न आला आहे. ओके, तर हे आपण सरळ जनतेतून निवडून देत असतो. तर यांचा जो काही कार्यकाल आहे हे 5 वर्ष काय करतात त्या ठिकाणी राजकारण वगैरे करत असतात, ते देशाला चालवत असतात कायद्याला अनुसरून. परत राज्यसभेमध्ये जे काही 250 सदस्य असतात, तर हे सभागृह जशाच तसं असतं. तर यातल्या सदस्यांचं जे आहे ते 6 वर्ष कार्यकाल असतं, लक्षात ठेवा. आणि दर 2 वर्षांनी काय करतात, हे जे 250 आहेत यातले 1/3 म्हणजे किती 83 होतात ना, तर हे दर 2 वर्षांनी ज्यांचं ज्यांचं 6 वर्ष कार्यकाल पूर्ण झाले ते काय रिटायर होत असतात, म्हणजे या सभागृहातून ते निघून जात असतात. आलं लक्षात? किंवा त्यांचा कार्यकाल संपतो. तर ही साहजिक माहिती आहे, तुम्हाला माहिती असू द्या.
परत ताडोबा नावाचं राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेलं आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे बरं, लक्षात ठेवा, राष्ट्रीय उद्यान. परत आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत, हे नोट डाऊन करून घ्या. अमरावती येथं गुगामल नावाचं आहे. परत नागपूर येथं पेंच नावाचं आहे, ज्याला पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान या नावानं सुद्धा ओळखतात. गोंदियाच्या बाबतीत सांगायला गेलं तर नावेगाव आहे बरं, नावेगाव नावाचं. नोट डाऊन करून घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशा पद्धतीनं इन डिटेल माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. आणि जो काही GKचा भाग आहे तो आपण परीक्षेपर्यंत परिपूर्ण कव्हर करून घेऊयात, सो काळजी नका करू. परत नटसम्राट नावाचे जे नाटकाचे लेखक कोण आहेत? तर हे नाटक लिहिलं विवा शिरवाडकरांनी, यांच्याबद्दल पहिल्या भागामध्ये माहिती दिली आहे. वि स खांडेकर, तर यांच्या ययाती नावाची कादंबरी आहे, हिला सर्वात पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे मराठी साहित्यामध्ये. किंवा विष्णू सखाराम खांडेकर त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवा. परत आचार्य अत्रे यांचं काय, केशव कुमार सांगितलंय मी कालच, केशव कुमार, ओके. यांची काय झेंडूची फुले हे काव्यरचना वगैरे आहे, हे तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगितलं होतं. परत कृष्णाजी केशव दामले, दामले जेव्हा येतात तेव्हा केशवसूत आठवा, याबद्दल माहिती दिली आहे कालच. परत केंद्रीय कापूस संशोधन केंद्र नागपूर या ठिकाणी आहे. लाल रक्तपेशींचं जीवनचक्र किती दिवसाचं असतं? तर ते ओव्हरऑल 120 दिवसाचं ते असतं. तर लक्षात ठेवा, अशा पद्धतीनं तयारी करा जी तुम्हाला यशाकडे लवकरात लवकर घेऊन जाईल. बाकी इतरत्र टाईम वेस्ट नका करू, तुमची परीक्षा ऑलमोस्ट पुढच्या महिन्यातच येऊन जाईल. त्यामुळे जेवढा वेळ आहे तुमच्याकडे त्या वेळेचा फायदा घ्या आणि चांगला स्कोअर वाढविण्यावर भर द्या. काही डाऊट असतील मला कमेंट करून देत चला, मी सगळ्यांना उत्तरे वगैरे प्रोव्हाइड करून देतो. बाकी काही समस्या असतील प्रश्नांसंदर्भात, भरती संदर्भात कळून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद मित्रांनो.